नमस्कार, मी अर्चना. आज आपण हॉटेलमध्ये मिळते तशीच मस्त चमचमीत मसूर डाळ खिचडी बनवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 2 कांदे उभे पातळ कट करून घेतलेले आहेत, हे यामध्ये टाकून घेऊ. कांदा छान परतून घेऊ. बारीक करून घेतलेला लसूण, अर्धा चमचा मोहरी,
हो, थांब थोड्या वेळाने. मग अशीच म्हणलं तुला देते.
अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाले छान परतवून घेऊ. मसाले छान परतून झाले की यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. मी 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला 3 ग्लास पाणी लागणार आहे. 3 ग्लास पाणी यामध्ये टाकून घेऊ. मसूर डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. यामध्ये टाकून घेऊ. मिक्स करू.
वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कुकरचं झाकण बंद करून 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊ. कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, खोलून पाहू. मसूर डाळ खिचडी छान शिजलेली आहे. तर मी गॅस बंद करते आणि खिचडी प्लेटमध्ये काढून घेते. तर जशी हॉटेलमध्ये मिळते तशीच मस्त चमचमीत मसूर डाळ खिचडी तयार आहे. तुम्हाला एखाद्या वेळेस संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही खिचडी बनवून खाऊ शकता, खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.